ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये कोणाला काहीच कमी पडत नाही. अगदी मूलभूत सुविधा देखील या सोहळ्यामध्ये वारकऱ्यांना दिली जाते. या वारीमध्ये सलून सेवा देणारे तसेच चर्मकार काम करणारे अनेक सेवेकरी आहेत. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आत्ता फलटण या ठिकाणी आहे. माऊलींची पालखी थोड्याच वेळामध्ये फलटणमध्ये येऊन दाखल होईल. मात्र ज्या वेळेला माऊलींची पालखी ही वेगवेगळ्या मुक्काम स्थळावरती जात असते, वारी मार्गातून जात असते, त्यावेळेला त्या त्या पालखी स्थळावरती वेगवेगळ्या सुविधा, वेगवेगळे उपक्रम हे सातत्यानं सुरू असतात. पालखीमध्ये चालणारे, ज्या दिंड्यांमधून चालणारे जे वारकरी आहेत हे साधारणतः महिनाभरापेक्षा अधिक काळ घराच्या बाहेर असतात. त्यामुळे दैनंदिन आयुष्यामध्ये त्याला लागणाऱ्या ज्या काही सोयीसुविधा आहेत या सोयीसुविधा पालखी स्थळावरती किंवा मुक्काम स्थळावरती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न अनेक सेवाभावी संस्था करत असतात आणि त्याच पद्धतीनं व्यक्ती देखील करत असतात. आता तुम्ही बघताय मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सलून व्यावसायिक आहेत. म्हणजे केस दाढी कापण्याकरता म्हणून ही जी काही अत्यंत आवश्यक असणारी सेवा आहे ती सेवा बजावण्याकरता म्हणून ही लोकं या ठिकाणी उपलब्ध असल्याचं आपण पाहतो. आपण चर्चा करूया, आपल्यासोबत माऊली आहेत आणि त्या सेवा म्हणून हे सगळं करत असतात, तर आपण त्यांच्याकडून या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. माऊली नमस्कार. तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात आणि किती वर्षांपासून हे सगळं सेवा तुम्ही करताय?
हा, माझं गाव देवधानोरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. चौदा वर्षे झाले मी ही सेवा करतोय. हो, चौदा वर्षे झालं अखंड वारी चालू आहे माझी.
तुम्ही कुठून सेवा सुरू करता?
आळंदीपासून सेवा चालू करतो.
अच्छा, आणि आळंद आळंदीपासून अगदी पंढरपूरपर्यंत जाता?
हा, पर्यंत, पंढरपूरपर्यंत.
बरं. केस दाढी कापणं वगैरे हे सगळं तुम्ही करत असता?
हो हो, केस दाढी कापणे सेवा करतो.
म्हणजे तुम्ही प- अजिबातच पैसे घेत नाही का नेहमीपेक्षा खूप कमी पैसे घेता?
नाही साहेब, आम्ही पुण्यामध्ये एक दिवस मोफत करतो आणि पुण्याच्या बाहेर सासवड निघाल्यानंतर दाढीला वीस रुपये आणि कठीण दाढी साठ रुपये फक्त घेतो.
अच्छा, म्हणजे जे रेग्युलर भाव असतात त्याच्यापेक्षा खूप कमी.
त्याच्यापेक्षा कमी दरात आम्ही घेतो. हा,
बरं, आणि कसा प्रतिसाद असतो सगळ्या वारकऱ्यांचा?
चांगला प्रतिसाद मिळतो वारकऱ्यांचा. हो हो.
आपण अजूनही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. इथे ह्या ज्या काही सगळ्या सेवा तुम्ही पाहता आहात या सेवा कशा पद्धतीनं सुरू आहेत आपण सगळेजण पाहतोय. माऊली नमस्कार. तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात?
नागनाथ दगडू गायकवाड, राहणार राहणार सालेगाव, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद, ओमराजे निंबाळकर.
बरं, तुम्ही किती वर्षांपासून सेवा करताय?
अठरा वर्ष झाली.
अठरा वर्ष झाली.
अठरा वर्ष झाली.
आणि ही कुठून कुठे करता तुम्ही?
आळंदी ते पंढरपूर.
आळंदी ते पंढरपूर.
हो.
दरवर्षी तुम्ही येत असता?
हो, दरवर्षी येतो.
कसा प्रतिसाद असतो वारकऱ्यांचा?
चांगला प्रतिसाद असतो.
बरं, खूप छान प्रतिसाद, कारण ही एक अत्यंत आवश्यक असणारी अ, सेवा आपल्याला म्हणता येईल. आणखीन एक सेवा आपण या ठिकाणी बघतोय, ते म्हणजे आपण ज्या वेळेला चालतो त्यावेळेला अ, चप्पल बऱ्याच वेळेला आपल्याला दगाफटका करते, चप्पल तुटते आणि मग अशा वेळेला अ, नवीन चप्पल घेणं शक्य असतंच असं नाही. त्यामुळे मग जी चप्पल आहे ती दुरुस्त करणं आवश्यक असतं. त्यामुळे ते कर्मचारी व्यावसायिक अ, आहेत आपल्याबरोबर. अ, माऊली नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
कुठून आलात तुम्ही?
मी बार्शीहून आलो माऊली.
ओके, बार्शीवरून आलात. आणि अ, किती कुठून कुठे चालता तुम्ही वारी?
मी आळंदी ते पंढरपूर.
आळंदी ते पंढरपूर. ओके. आणि ह्या ही जी सेवा आहे ती तुम्ही अल्प दरामध्ये करत असता?
हां, अल्प दरामध्ये देईल तेवढं घ्यायचं काय, देईल देईल तेवढं घ्यायचं.
बरं, तुमची अशी काही तुम्ही मागत नाही?
हां, मागत नाही असं.
बरं, तर ह्या अशा पद्धतीच्या एक अ, वेगवेगळ्या सेवा अ, या सातत्यानं आपल्याला म्हणायला हरकत नाही की अ, मुक्काम स्थळावरती चालू असतात. त्यामुळे या सेवांमुळं वारकऱ्यांची जी ही वारी आहे ही वारी अत्यंत सुलभ होऊ शकते असं आपल्याला निश्चितपणानं म्हणता येईल. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी फलटणहून.